उपोषण आहे. आपल्या पश्चिम पट्ट्यातली आदिवासी भागातली मुलं मुली शासकीय आश्रम शाळा ह्या शाळेमध्ये शिकत असतात. इथून मागं गेली 50 वर्ष प्रत्येक शाळेवर त्यांना अन्न जेवण मिळत होता, पण आजही या शासनानं एकाच ठिकाणी फक्त अन्न पुरवठा चालू केला आहे, बरोबर? तो का आणि कशामुळं? आज एका ठिकाणावरून जर 3 तालुक्यात खेड, आंबेगाव आणि जुन्नर ह्या 3 तालुक्यात पोळा शाळा आहे, बरोबर? मग यांना ताजा आणि उत्कृष्ट अन्न कसा जात असेल, बरोबर? हा, आणि हे जे काही वरिष्ठ अधिकारी असतील त्या शासनाचं किंवा शासकीय अधिकारी जे असतील ते काय म्हणतात, आम्ही उत्कृष्ट अन्न देतो, आणि मग त्याच्यात आळ्या सापडत्यात कशा, बरोबर? हा, मग यासाठी आम्ही उपोषण केलं आहे. दत्ता गवारीस काय त्याच्या पाठीमाग आम्ही पश्चिम पट्ट्यातले बहुजन कार्यकर्ते उभं राहणार आहे आणि त्याला सहकार्य करून आम्ही हा उपोषण जागावणार म्हणजे जागावणार. आमची मागणी फक्त प्रत्येक आश्रमशाळेवर जसा जुन्या पद्धतीवर जी जेवणाची सोय होती ती झाली पाहिजे. एका ठिकाणीवरून ह्या मुलांना अन्न नाही तर आश्रमशाळा बंद केल्या तरी चालते. ते पणाचा धंदा आहे, ही लबाड पालत या यांचा लबाडीचा धंदा झाला. अहो हे संध्याकाळी राजमा भिजत घातला त्याचा मोड आळीसारखा येईल का? हा, हे तुम्ही सांगा. संध्याकाळी जर राजमा भिजत घातला, फक्त ताग होता जुन्या काळात ताग, त्या तागाला एक रात्रीतून फक्त अंकुर फुटत होता आणि एका रात्रीत राजम्याला जर आळीसारखा मोड आला तर मग या शासन झोपत आहे का? यांनी हे कृषी उत्पन्न बाजार समित्या दुनियादारी ही बियाणे आणली कुठून? हा, राजम्याला एका रात्रीत मोड सापडत असला ना, तो जर सांगत असेल त्याला माझ्याकडे घेऊन या, मी शेतकरी आहे माणूस. 100% खोटे आहे, त्यांना काहीतरी काळा बाजार गिरवायची, याला जबाबदार शासन, याला जबाबदार सुद्धा कोणी राहणार नाही, याला जबाबदार राहणार आहे हा शासन राहणार. आणि ही जे काही संस्कृती चालली आहे ना शासनाची, ही आश्रमशाळा काढा, दुनियादारी काढा, अहो कितीतरी जागा रिक्त असताना यांनी भरल्या का नाही? आणि या गावामध्ये या प्रत्येक शाळेवर यांनी नोकर का नेमलं नाही? तर पुढची भूमिका मग आंदोलन, रस्ता रोक आंदोलन, दुनियादारी आंदोलन, आश्रमशाळेला टाळा सुद्धा लावायच्या ताकदीत आमच्या. हा, हे आदिवासींचा म्हणणं आहे बा. आणि आदिवासीच्या मुली मुलं असो यांची सुविधा जर नीट नाही झाली तर त्याच्यावर मात्र पुढील कारवाई करण्यात येईल. हा ही.